महानगरपालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभागात आरोग्य शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. सौ संगीता हारगे. miraj वृत्त. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 11 वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या आरोग्य शिबिर अंतर्गत महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष sangli शहर जिल्ह्याच्या वतीने प्रत्येक प्रभागांमध्ये 2 ते 3 आरोग्य शिबिर घेण्याचा आमचा मानस आहे. दिनांक 16 फेब्रुवारी 2024 पासून सदर आरोग्य शिबिर आम्ही सुरू करत आहोत. हे शिबिर घेण्यामागचा उद्देश म्हणजे प्रत्येक प्रभागातील गोरगरीब लोकांना त्याचा फायदा होईल. रक्त लघवी तपासणी, प्राथमिक तपासणी, लहान मोठे आजार, मोफत डोळे तपासणी करून अल्पदरात चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन, हृदय तपासणी, महिलांचे आजार तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची तपासणी करून ज्या शस्त्रक्रिया योजनेमध्ये बसतील त्या मोफत करण्यात येतील आणि ज्या शस्त्रक्रियेला खर्च येईल त्या शस्त्रक्रिया कमीत कमी खर्चामध्ये करून देण्याचा पक्षाच्या वतीने प्रयत्न असेल. सदरची आरोग्य तपासणी पूर्णपणे मोफत असणार आहे. यावेळी महिला sangli शहर जिल्हाध्यक्षा माननीय संगीता अभिजित हारगे, माजी नगरसेवक आयुब भाई बारगीर, विजयदादा माळी, अभिजित हारगे, महिला miraj शहराध्यक्ष शारदा माळी, अजीम मुल्ला, इर्शाद पखाली, अजहर भाई, महेश बसरगे उपस्थित होते.
आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त गेले 11 वर्ष आम्ही सतत अविरतपणे आरोग्य शिबिर घेत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही sangli शहरामध्ये sangli miraj kupwad महानगरपालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभागामध्ये 2 ते 3 आरोग्य शिबिर घेण्याचा मानस आहे आणि या 16 फेब्रुवारीपासून हे आरोग्य शिबिर आम्ही चालू करत आहे. तर या शिबिरामध्ये शिबिर घेण्यामागचा हेतू की प्रत्येक प्रभागात छोट्या छोट्या स्वरूपात शिबिर घेतल्या कारणाने प्रत्येक नागरिकापर्यंत आरोग्य शिबिर पोचण्याचे काम होईल, आरोग्याच्या योजना किंवा आरोग्य तपासणी होईल. या तपासणीमध्ये रक्तलघवी तपासणी असतील, मोतीबिंदू तपासणी असतील, त्याचबरोबर जनरल चेकअप आहे, त्याचबरोबर मोतीबिंदूचे जेवढे ऑपरेशन असतील ते मोफत करण्यात येईल, हृदयाचे ऑपरेशन असतील त्या योजनेत बसवून करण्यात येईल. जर योजनेत एखादं कोणतं ऑपरेशन बसत नसेल आणि त्याचा खर्च मोठा असेल तर कमी खर्चात कसा करता येईल याचा आमचा प्रयत्न असणार आहे. तर त्याचबरोबर ह्या आरोग्य शिबिरासाठी आमचे आरोग्यदूत मानले जाणारे आयुब बारगीर, अभिजित हारगे, त्याचबरोबर विजय माळी, महिला शहराध्यक्षा शारदाताई माळी आणि आमच्या सर्व महिला पदाधिकारी, sangli जिल्हा महिला आघाडी आणि आमची sangli जिल्हा फादर बॉडीची आघाडी हे सर्वजण आमच्या या शिबिरात सहकार्य असणार आहेत. आणि मला नागरिकांना सांगायचं, कट करा.
तर sangli miraj kupwad क्षेत्रातील सर्व नागरिकांना मी आवाहन करते की या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं उपयुक्त अशा योजनांची माहिती मिळवून घ्यावी.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.